संधीचा फायदा कसा घ्यावा? नदीच्या किनाऱ्यावरील एकदा गाढव आणि गाढवीण गप्पा मारत बसलेले असतात. त्यांचे बोलणे चालू असतेवेळी अचानक महादेव आणि पार्वतीची स्वारी आकाशातून जात असते. त्यावेळी आकाशात एक गर्जना होते. जो कोणी ही आकाशवाणी संपल्याबरोबर या नदीच्या पाण्यात उडी मारेल तो सुंदर कन्या किंवा सुंदर कुमार बनून बाहेर येईल आणि त्याला हिऱ्याचा हार सुद्धा मिळेल. आकाशवाणी सुरूच असते. गाढव आणि गाढवीण ऐकत असतात. मनात विचार चालू असतात. त्या विचाराने मनात थैमान सुरू असते. ही आकाशवाणी खरी होईल का नाही या विचारात पडलेले असतात. उडी मारावे का नको असा प्रश्न त्या दोघांच्या मनात पडतो. तेवढ्यात आकाशवाणी संपते. त्यावेळेस गाढवीण नदीच्या पाण्यात उडी मारते. गाढव ओरडतो, तुला वेड लागले का? असं कुठे होते का? ही आकाशवाणी खोटी ठरली तर काय करणार? कशाला स्वतःचे अंग ओले करून घ्यायचे? तेवढ्यात त्या बाजूने गाढवीण एक सुंदर कन्या बनून गळ्यात सुंदर हिऱ्याचा हार घालून बाहेर येते. ती गाढवीण म्हणते, अरे गाढवा, आकाशवाणी जरी खोटी ठरली असती तरी मी पाण्यातून बाहेर येऊन गाढवीणच राहिले असते. पण एक संधी घेतल्यामुळे आता मी एक सुंदर कन्या झाली आहे. गाढवा मनातील आवाज ही आकाशवाणी सारखीच असते. जीवनात केव्हाही आलेली प्रत्येक संधी साधून संधीचे सोने केले पाहिजे, अन्यथा गाढवाप्रमाणे विचार करीत मातीत लोळत राहावे लागते. संधी दररोज मिळत नाही. तू संधी ओळखू न शकल्यामुळे, शंका घेत बसल्यामुळे आणि अतिविचार स्वभावामुळे गाढवच राहिलास. तात्पर्य, जीवनात येणाऱ्या प्रत्येक संधीचे सोने करून घेतले पाहिजे.